नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर काय चाललंय काय नाही तुमचं? झालंय सगळं बाजरी बिजरी खुडून करून, पर ही गाणं अजून एका दारात आहे का, एवढी मोठी पसर मांडली इकडे, दिसली का? हो का, ही चांगली वाट्यापर्यंत, ही इकडून अशी वाट्यापर्यंत मांडली आहे, ही इकडून शेडपर्यंत गेलंय. कणसच कणस आहे एवढी दारात. आणि पुन्हा ही गोळा करायच्या वेळेस नाकी नळ येणार आहे. आता पसरायला एवढा टाइम गेला या, आता गोळा करायला किती टाइम जाणार आहे? आता काय करावं सांच्याला मग तिच्या त्या कागदावचं जिथं तिथं गोळा करून दुमडून ठेवायचं सकाळ, म्हणजे इसकाटायला पुन्हा अजून सोपं जातंय, लगे होतंय ना. आज लय येळ गेला मोठाच्या मोठा ढिगारा. आणि दोन रोज मस्त कणसं पसरत होतो, पण दाट गंजान होत होती, खालची कणसं हाय अशी वलीगार. आणि ह्यांनी तर हो का इथं झोपल्यात, हो का कणसं पसरून भुईलाच. शेतकऱ्याचं जीवन बघा इकडं कटाळ्यात आहे, काय म्हणायचं. हे कणसं वडून वडून, खोऱ्यानं वडून, दाताळानं वडून ही भोकाळ्याच्या भोकाळ्या दुखते त्या. आम्ही पाट्यानं उचलून टाकली, ह्यांनी ही केली, वडली. आई अण्णा गेली आता, आई गेली तिकडं तिच्या माहेरी. आजोबाला बरं नाही, मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही, तिकडे गेले, जात जात आढळून जाती म्हणली. काय करायचं, मस्त आता खात नाही तर पित नाही तर नुसतं नारळाच्या पाण्या व्हायचं. पण जवळ तरी बसून चालतंय का त्यांच्यापाशी तरी? यांचा बी ही यांना बी म्हणलं पैसे ही द्या, तर घेत नाही ती व पैसे. आम्ही पुढच्या वेळेस येणारच नाही, पुन्हा बोलवचाल का नाही म्हणते ती. द्यायची बाजरी झाल्यावर बाजरीच खायला, काय करायचं. ताईच्या भावाला बी द्यायची तिकडं, ती बी आलता 2-3 दिवस होता चांगला इथं, द्यायची त्यांना बी, त्यांना बी. काय करायचं, शेतकऱ्याचं लय कष्ट बघा. शेतकरी होणं सुखाचं नाही, सोपं नाही. काल ते फॅन लोक आलती भेटायला, पाऊस उतरला म्हणून, नाही नाही आम्ही लागतो गोळा करू, आम्ही गोळा करू लागतो म्हणून सगळी गोळा करू लागित बा. कविता ताय, त्यांच्या जावा ही सगळे पुन्हा ह्यांनी घालवाय गेलं मग त्यासनी. पुन्हा गेलं ते तिकडं जेवून आलं. इथं जेवा म्हणलं तर म्हणलं नको आता त्यांना उशीर होतोय, घालवून येतो तिकडं. कविता ताईने मटण घेतलं. काय करायचं पैशाला कार, अगं आपलं गरीब करून खाते ती, या गप बसावा नको होय म्हणावा म्हणलं असतेला तसं नको. पण आता ऐकणार आहे का ती कविता ताई तरी? नाही भाव तो आला नाही भाव अशी करते, लय नातर लावते बघा शब्दाला बिचारी. ती काल बी फॅन लोक कुठली इकडची आलती बघा, कुठलं ग बाया, कमलापूर पसली. एक दादा होतं इकडचं फलटणचं होतं, ती गेलं ती एकटं झालतं. आणि इकडचे कमलापूरचे दोघं चौघं जण होती पोरं, ही ती बेकरीवाले दादा सगळी जण होती बघा. त्यांनी कणसं गोळा करू लागितली, व्हिडिओ करू लागितलं त्यांना. व्हिडिओ म्हणजे लय भारी वाटायचं, व्हिडिओ करू लागितलं.
बोलली, बसली थोडा वेळ केली. म्हणलं आमचं टेन्शनच गेलं म्हणलं, कंस गोळा करून आणि तुमच्याशी बोलून निम्म घरचं आमचं टेन्शन होतं ते निम्म दूर झालं. कामाचा लोड होता ते पूर्ण टेन्शन, डोक्यातला थकवा, विचार सगळं निघून गेलं म्हणलं. पुन्हा अजून एखाद दिवशी येणार आहे ती भया होतं दुसरं बारकं, ती म्हणलं आमच्या मम्मी पप्पाला घेऊन येणार आहे म्हणलं आम्ही तुमच्याकडं या म्हणलं. ते भाऊ तर म्हणतो तर बाजरी करायच्या टायमिंगला फोन करा, आमची ओमिनी आहे त्यात टाकून दोन चार पाच सहा पोरं घेऊन येतो मी म्हणलं. म्हणून आपण तसंच करते ती का करायची आपली आपणच बाजरी, काय करायचं, बोलवायची हितलीच आपली. आता सासूबाई आहे त्या चुलत सासूबाई सासरा आहे तर त्या आपण घरचे चौघजण असंच पाच सहा जणांनी घ्यायची करून पटा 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 पटा. त्यासनी इतक्या लांबनं बाजरी कराय बोलवून का परवडतंय, बरोबर आहे का नाही? म्हणलं कटाळा आलाय, कशाला झोपल्यात आता. माझा तर आवाज बसलाय मस्त, कणकणी येऊन गेली मला तर कळलं नाही. रात्री काल तर तिकडून कोणसं खुडून आली, माझं अंग गरम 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 लागायला लागलं, ताप आलता. रात्री झोपून उठली का ताप बी गेला. सकाळी उठायचं कळलं नाही, 7 वाजल्या उठायला. पुन्हा तिथनं बी पुन्हा अजून गडबड आयांना जायची होती, गडबड स्वयंपाक केला, हे केलं, धुणं राहिलंच होतं अजून. बिचारी ती ताई धुते धुणं, बाहेर मागं कपडे धुते, भांडी पडले ती भांडी घासायची ती मला गोळा करून ठेवली ती, या भांडी घासून घ्यावी म्हणलं. म्हणलं आधी बसावं 2 मिनटं जरा, लई थकवा आला, कंबारटन हेन दुखायला लागले, पाट्या ते टप लोकांनी ते टप पालती घातलेली कुठे गेली हो? एवढी मोठी मोठी टप भरून कणसं उचलून टाकली. पोरं आहे ती बा घरात खेळते ती या. बघा ती बापू दिसतोय, बापू खिडकीपाशी खुर्च्या ढकलते ती बा, खुर्च्या ढकलत ढकलत खेळ काढते ती गाडीचं न कशाचं न काय. दिदा अंकिता आहे ती अभ्यास करते तेवढी. आज पण तिला सुट्टी आहे. आज काय ईद आहे मिलाद काय सण आहे, उद्याच्याला पण आहे अजून गणपती जायची सुट्टी, गणपती विसर्जन त्याची पण उद्या सुट्टी. काल होती रविवारची सुट्टी, शनिवारी अर्धी शाळा, म्हणजे सलग 2-4 सुट्ट्या आल्या म्हणायचं. बरं अभ्यास आहे की घरचा अभ्यास दिलेला करावा लागतो या, करते अभ्यास आणि ती बारकी पोरं तिला डिस्टर्ब करते ती. कुठं वही वड, कुठं पुस्तक वड, कुठं तिचा पेन नी, कुठं कंपास पळव. ते आणू तर वरनं तिचं कंपास आणि ती खाली कट्यावर आदळते, कट्याच्या खाली. त्या मोनाचं तर कंपास पोरीनं मोडून तोडून टाकलं. त्यांना बी म्हणते व्यवस्थित आपला अभ्यास झाला का दप्तरात घालून नीट लांब दप्तर ठेवत जावा. ती बी सदरेला ठेवते त्यात. ती काय बारकं जाय त्याला काय कळूपणा आहे, ती बी घेतय काय दिसेल ती आपटतंय फोडतंय. आलं आता मगाशी म्हणलं मी जेवत होती, मम्मा आया मम्मा अण्णा गेली म्हणलं गावाला गेली ती आता, अण्णा कुठं गेली आई कुठं गेली अशी विचारती या. लई कडू आहे ती. मामा होता म्हणजे ताईचा भाऊ होता आता, ते बी मामा, ती बी गेल्या गेल्या मामा आई मामा अण्णा मामा सगळ्याला जे दिसेल त्याला पप्पा मामा.
मम्मी मामा, आबा मामा, सगळ्याला दिदे मामा असं करतं. हो का, आलंच बघा बघा इकडं कट दिसलं का? फोन कुणाचा आला रे? फोन फोन आला ताईच्या मोबाईलला तिथं कुणाचा. खिडकीतनं द्या, खिडकीतनं ताईला द्या, खिडकीतनं, खिडकीतनं द्या ताईला. फोन आला, द्या ताईला खिडकीतनं. हा द्या खिडकीतनं ताईला दे खिडकीतनं. हा आ फोन ताईला दे म्हणलं खिडकीतनं. फोन आलेला. हा फोन लय म्हणजे लय बोलतोय. पोरांनी जर आगाव पण जरा केला का नाही तिला काय दिना ती घेना ती मम्मा शांगू पप्पा शांगू असं करतं. लय आगाव आहे. काल सकाळी तर आईला म्हणत होते पप्पा नाव शांगू अण्णा नाव शांगू असं करतं. अजून 2 वर्ष नाही ते त्याला. लय म्हणजे लय बोलतंय, आफाट बोलतंय. माझ माझ नाही नाही असं करतं. लय म्हणजे लय बोलतंय या. बोलून बोलून ते तोंडाला फेस आणतंय त्याच्या त्याच्या. लय म्हणजे लय आफाट बोलतंय. आणि दिवसात तर एखादी डुलकी घेत नाही या. आपला जीव बारीक आहे, झोप बीप घ्यावं की एखादी, झोपत नाही. येळाला खेळतोय त्या लेकरांच्यातनी. आणि संध्याकाळी दिवस मावळला म्हणलं का मग झोपायला भरतंय. का करायचं? पण रातचं बी उठतंय, चॉकलेट दे कुठं काय दे. रात्रीचं चॉकलेटीचं दुकान आहे बी आपल्यापाशी. आणली म्हणजे एकदाच टाकते ती खाऊन. मस्त पप्पा गेला म्हणजे 10-15 10-15 रुपये चॉकलेट घेऊन येते. 20 25 एक एक चॉकलेट असलं कधी नाही, 2 2 3 3 कधी कधी तर बॉक्सच आणतात ते. पॅकिंग असतं का एवढं असं 70 रुपयाला तिथं आमच्या इथं डिगांचित कॉर्नरला बेकरीचं मोठं दुकान आहे. 70 रुपयाला पॅकेट भेटतं या चॉकलेटचं. तिथनं जर डिगांचीला येता जाता जर ध्यानात आलं म्हणलं का तिथनं ती पाकिट घेऊन येते. तर पोरं लगेचच खाऊन 4 4 5 5 चॉकलेट खाऊन पिठा पाडते ती. म्हणजे आता अंकिताचं दात पडायला लागले तर पहिल्या पण दाडा जरा किडल्यासारख्या झाल्या तिच्या. आता दात पडायला लागले ती. आता पुन्हा पडलो नवी आली का मग ती किडते ती दात दाडा. आधीची दाढी एक घेतली वरची किडली तिची. म्हणून बिस्किट चॉकलेट जरा कुरकुरं कमीच केलं तर खायचं आम्ही. पण ही बारकं आहे की त्याला ध्यान होतंय. औ वो काय तुझं आ आ ती खुर्च्या वाढते ती पोरवी. गेलं बघा नाव सांगून. मामा ते हे करते त्यांना बी तिथं घरात म्हणून आली असेल मामा शांगू म्हणून येते. तशी गपची बी येत नाही नाव सांगायला. तर चला उद्या भांडी राहिली ती माझी भांडी धुती जरा. आज काय भांडी धुतली का पुन्हा अजून 5च्या मोर कंस गोळा करायची. काय गदमतय लय म्हणजे लय तावतय बघा ऊन. आणि आबाळ जरा निघायला लागले दिघी जिकडून. नाही यायचा पाऊस.
आता कसं पुन्हा पाऊस आला म्हणजे लय गडबड करावं लागणार आहे. आधीच ही पसारा पडलाय दारातनं. लय म्हणजे रपरप आलं म्हणजे लय अवघड आहे. बारीक चिटचिट यायला लागलं, गोळा करूस तर करूस तर येत नाही, पण रपा रपा आलं का ते भिजवूनच जातं या. देवाच्या एवढे 2-4 दिवस बाजरी करून वाळून कणगीत जाऊस तर काय पाऊस येऊ नये. तिकडच्या कणगी अजून झाडून करून मला उन्हाला लावायचं. आता काय हा जावा जावा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.